नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 600 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,400 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली 8 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली 2 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती उमरगा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 9,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9,200 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती परतूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,375 रुपये क्विंटल. जात आहे पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,200 रुपये क्विंटल.